नमस्कार. स्टुडिओ 64 आयोजित श्रावण महिन्याचे स्वागत या उपक्रमाअंतर्गत मी सौ. विभावरी चिटणीस आपल्यापुढे माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे आला श्रावण श्रावण. आला श्रावण श्रावण सात रंगात सजून, आला श्रावण श्रावण सात रंगात सजून, नभ सावळ सावळ मेघ मल्हाराची धून, मेघ मल्हाराची धून गंध मातीचा लेऊन, मेघ मल्हाराची धून गंध मातीचा लेऊन, पारिजात सोनचाफा अंगणात बहरून, अंगणात बहरून ऊन पावसाचे नाते, अंगणात बहरून ऊन पावसाचे नाते, गाणे श्रावण सरींचे ओल्या मेंदीत खुलते, ओल्या मेंदीत खुलते श्रावणाची ऋणझुण, ओल्या मेंदीत खुलते श्रावणाची ऋणझुण, वारियात पावरीच्या येई सावळ्याची धुन, येई सावळ्याची धुन हर्ष धरेच्या मनास, येई सावळ्याची धुन हर्ष धरेच्या मनास, मखमली मोरपंखी धरा शोभते लोभस, मखमली मोरपंखी धरा शोभते लोभस, धरा शोभते लोभस. धन्यवाद.